नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांच्या आवडतो यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुम्हाला आज Chopra येथील प्रसिद्ध बैल बाजार दाखवते. बैल बाजार वगैरे तुम्ही पाहू शकता, जोड्या एकदम चांगल्या आलेल्या आहे या बैल बाजारामध्ये. मी तुम्हाला आता स्पेशल म्हणजे कमी कमी रेटच्या बैलजोड्या दाखवणार आहे मित्रांनो. जर आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल शेतकरी मित्रांनो, तर आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच म्हणजे तुम्ही जर सबस्क्राईब करताय मित्रांनो, तसं साईडला एक लाईकचे बटन असतं, लाईक पण करायला विसरू नका मित्रांनो. तर आता मी तुम्हाला संपूर्ण जोड्या दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करा शेतकरी मित्रांनो. बघू शकता तुम्ही आता. आता ही जोडी, हिची माहिती घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. काय किंमत लावली दादा हिची?
60,000.
60,000 आहे का? कुठली? किती किती दात आहे दोघं?
सहा सहा दात.
दोघं सहा सहा दात आहे. चालू आहे कामाला संपूर्ण. बघा मित्रांनो, शेतकरीची बैलजोडी आहे, कामाला संपूर्ण चालू आहे. 60,000 रुपये किंमत सांगताय दादा आणि ते बघू शकता तुम्ही. दाताला किती होते?
करदात.
दाताला करदात आहे का? गॅरंटी भेटेल संपूर्ण?
आज संपूर्ण.
असं का? नाव काय?
सुमित प्रमोद कोळी.
सुमित सुमित प्रमोद कोळी.
प्रमोद कोळी.
राहणार कुठले?
तावसं.
तावसाचे आहे का? मोबाईल नंबर आहे का? बोला बरं.
8830 498354.
हा. मित्रांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर सुमित दादा त्यांना कॉन्टॅक्ट करून ही बैलजोडी खरेदी करू शकता. कमी लावलेली एकदम रेटमध्ये किंमत वगैरे. आता ही एक जोड दिसते, हिची पण माहिती घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. यावेळेस मी जास्तीत जास्त शेतकरी मित्रांनो, शेतकरीच्या व्हिडिओ कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, जोड्या एकदम चांगले आलेले आहे. नमस्कार दादा. नमस्कार दादा.
नमस्कार दादा.
काय किंमत लावली याची?
60,000.
60,000 लावली आहे का? किती किती दाते जोड?
पूर्ण झाले.
दाताला पूर्ण झाले का? गावठी बैल आहे हा?
गावठी.
बघा मित्रांनो, गावठी बैल आहे, छोट्या छोट्या साईजच्या बैलजोडे आहे. 60,000 रुपये किंमत सांगताय मित्रांनो दादा. ते कुठले राहणार आहे?
बोरगावला.
गोरगावल्याचे आहे का? शेतकरी आहे का?
शेतकरी.
असं आहे का? व्यवहारामध्ये काही कमी जास्त होऊन जाईल का? फायनल रेट आहे म्हणजे हा 60,000 होऊन जाईल म्हणजे.
होऊन जाईल.
बघा मित्रांनो, 60,000 रुपये किंमत सांगायची. जोड पाहू शकता तुम्ही, जोड चांगली आहे मित्रांनो. शेतकऱ्याची जोड आहे म्हणून तुम्हाला एकदम यावेळेस कव्हर करतोय मी, शेतकऱ्यांच्या व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर नाव काय सांगितलं तुमचं?
धनराम सीताराम सपकाळे, बोरगाव.
गोरगावल्याचे. मोबाईल नंबर आहे तुमच्याजवळ?
हा.
बोला बरं.
7620.
7620.
131722.
131722. मित्रांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर गोरगावलाचे दादा शेतकरी, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही ही बैलजोडी खरेदी करू शकता. जोड एकदम चांगली आहे, खात्रीचे व्यापारी, खात्रीचे शेतकरी आहे मित्रांनो, त्यामुळे संपूर्ण गॅरंटी दिलेली आहे त्यांनी. तसंच मी तुम्हाला आता बाकी जे काही शेतकरी व्यापारी आले असतील त्यांच्या पण जोड्या मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून दाखवतोय. तर मित्रांनो, मी तुम्हाला आता बाकी जे काही शेतकरी व्यापारी असतील त्यांच्या पण जोड्या दाखवण्याचा प्रयत्न करतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू आता. आता एक सिंगल बैल आहे मित्रांनो, याची पण संपूर्ण माहिती घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
काय किंमत लावली याची भाऊ?
30,000 सांगितलं.
30,000 सांगायची आहे का? चालू आहे कामाला? माळवी आहे का? कुठला जातीचा आहे बैल? हा बैल कुठला जातीचा आहे म्हटलं?
नागोर.
नागोर आहे का? बघा मित्रांनो, नागोर जातीचा सांगताय दादा ते. किती किती दात या? दाताला पूर्ण झालं आहे का? गॅरंटी भेटेल संपूर्ण? असं आहे का? बघा मित्रांनो, गॅरंटी भेटेल संपूर्ण कामाची. तर राहणार कुठले आपण? डांगरण्याचे आहे का? दांदोरचे आहे का? तर मित्रांनो बघू शकतो तुम्ही, बैल पण चांगला आहे, मोठ्या मापाचा बैल आहे. किंमत सांगायची 30,000 आहे. व्यवहारामध्ये काही कमी जास्त होऊन जाईल का? सांगायची किंमत आहे म्हणजे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, सांगायची किंमत आहे 30,000 रुपये याचीवाली. व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल. शेतकरीच्या बैल आहे मित्रांनो. हो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर यावेळेस तुम्ही स्पेशल म्हणजे शेतकऱ्यांना कॉन्टॅक्ट करून सिंगल बैल खरेदी करू शकता. नाव काय सांगितलं तुमचं?
शुभम महाजन.
शुभम महाजन. तर मोबाईल नंबर आहे, बोला बरं.
9699 3225 87.
9699 3225 87. मित्रांनो जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर शुभम दादा महाजन यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा बैल खरेदी करू शकता. बघा मित्रांनो, एकदम चांगल्या जोडी आलेल्या आहे यावेळेस मार्केटमध्ये, पाहू शकता तुम्ही. आता आपण तुम्हाला स्पेशल डायरेक्ट शेतकरी असतील, व्यापारी असतील, त्यांच्या आपण तुम्हाला मिक्समध्ये बैलजोड्या दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मी तुम्हाला. बघू शकता तुम्ही, एकदम चांगल्या जोड्या आलेल्या आहे मित्रांनो यावेळेस मार्केटमध्ये. आता तुम्हाला मी शेतकऱ्यांच्या छोटे मोठे व्यापाऱ्यांच्या पण जोड्या दाखवणार आहेत. बघा मित्रांनो, बाजार पण चांगला, एकदम मोठा बाजार आहे, Chopra बैल बाजार भरून वगैरे गेलेला आहे. यावेळेस व्यापाऱ्यांच्या जोड्या खूप कमी आलेल्या दिसत आहे मित्रांनो. बघा तुम्ही, व्हिडिओ तो आपला लाईव्ह वगैरे चालू आहे मित्रांनो. तुम्हाला बाकीच्या बैलजोड्यांची मी तुम्हाला जाहिरात वगैरे दिलेली आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. ही एक जोड दिसते मित्रांनो, हिची पण माहिती घेऊन घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून, कारण की छोट्या छोट्या साईजची जोड आहे मित्रांनो, शेतकऱ्यांना लागत असते. बघू शकता तुम्ही, जोड पण चांगली आहे. आता विचारू हिची माहितगिरी. काय किंमत सांगता हिची हो? काय किंमत सांगता ही जोडीची?
65,000.
65,000 आहे का? किती किती दात आहे?
करतात ते.
करदात आहे का? चालू आहे कामाला संपूर्ण?
संपूर्ण कामाला.
बघा मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहे ती जोडी. गॅरंटी भेटेल म्हणजे?
हो, गॅरंटी.
असं का? राहणार कुठले तुम्ही?
गाडवेलचे.
गाडवेलचे का? शेतकरी आहे?
शेतकरी.
असं का? मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे?
हो, आहे.
बोला बरं.
9623430671.
मित्रांनो जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर दादांना कॉन्टॅक्ट करा तुम्ही. नाव काय सांगितलं?
शांताराम नोटन कोडी.
असं आहे का? ठीक आहे. तर मित्रांनो बघा, तुम्हाला जोडीची संपूर्ण माहिती दिलेली आहे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, मोबाईल नंबर पण दिलेला आहे. आता ही जो सिंगल बैल आहे, आता हा व्यापारीचा बैल आहे, याच्या पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून दाखवणार आहे. व्हिडिओ बघा मित्रांनो. नमस्कार सेठ, क्या कीमत लगा ली इसकी?
इसके 35,000.
35,000.
सब गॅरंटी मिलेंगे, मारक्या बट्या पड्या की सब गॅरंटी. बघा मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी. कितने दात आहे?
पुरा यायले.
दात में पुरा हो जायले. बघा शेतकरी मित्रांनो, दाताला पूर्ण झालेला एकदम चांगला बैल आहे मित्रांनो. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर एक वेळेस त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा सिंगल बैल खरेदी करू शकता. तर नाम क्या बताया आपका?
अय्यूब.
अय्यूब भाई. मोबाईल नंबर है अय्यूब भाई?
हो.
बोलो.
8459 758737.
हा. मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर अय्यूबाई यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही, चोपड्याचे व्यापारी आहे, तर त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा सिंगल बैल खरेदी करू शकता. छोट्या साईजच्या बैल आहे मित्रांनो. तसंच म्हणजे पाहू शकता तुम्ही, मी तुम्हाला यावेळेस म्हणजे खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या बैलजोड्या कव्हर करून दाखवलेल्या आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर आता हे जे काही पावऱ्या भागातील जे शेतकरी त्यांच्या पण जोड्या तुम्हाला एक वेळेस दाखवून देतो मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. काय किंमत आहे दादा याची?
1.10.
1 लाख 10 बोल रहे क्या? कितने दात है दोनों भी?
पूरा हो जाए.
दात में पुरा हो जायले क्या? बघा मित्रांनो, दाताला पूर्ण झालेले, 1,10,000 रुपये किंमत सांगताय. जे पावरे भागातील जे शेतकरी आहे त्यांची बैलजोडी आहे मित्रांनो. जोडी पाहू शकता तुम्ही. तुम्हाला मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण जोड्या दाखवलेले आहे, तरी पण ही एक जोड दाखवून देतो मी तुम्हाला. जोड चांगली आहे, मोठ्या साईजची जोडी आहे मित्रांनो, म्हणून. कम ज़्यादा हो जाएगा. बोलने की कीमत है 1.10. तो कितने दांत में पूरे हो जाएगा क्या? हाँ, ऐसा है क्या? नाम क्या है आपका?
लखन.
लखन बारेला क्या?
बारेला.
लखन बारेला. कहाँ के हो लखन दादा रहने वाले?
हाँ?
रहने वाले कहाँ के हो?
धरणगाव.
धरणगाव के, धरणगाव तालुका.
हां.
तर बघा मित्रांनो, धरणगाव तालुक्यातील शेतकरी आहे, त्यांची बैलजोडी आहे. खरेदी करण्यासाठी एक वेळेस त्यांना कॉन्टॅक्ट करा. तर मोबाईल नंबर लखन दादा?
हो.
बोलो.
9.
9, डायरेक्ट बोलो तुम.
92.
हां.
170017288.
तर मित्रांनो, बघा तुम्ही दादा त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. त्यांनी मोबाईल नंबर दिलेला आहे चॅनलच्या माध्यमातून. तसंच व्हिडिओ बघा मित्रांनो, व्हिडिओ पण चांगला आहे आणि आजच्या व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करा मित्रांनो. या व्हिडिओत मी तुम्हाला स्पेशल म्हणजे शेतकऱ्यांच्या पण जोड्या दाखवलेल्या आहे. तर आता ही बघा, ही गावरान जातीची बैलजोडी दिसते मित्रांनो. ही गावरान बैलजोडीची संपूर्ण माहिती दिली मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. बघा मित्रांनो, ही एक जोड आहे. काय किंमत लावली दादा हिची?
70,000.
70,000 आहे का? चालू आहे कामाला? गॅरंटी भेटेल. किती दात आहे दोघं?
ये छः दात है.
हां.
ये चार है.
छे दात आहे आणि चार दात आहे. बघा मित्रांनो, सहा दात आणि चार दात वासरं आलेले आहे Chopra मार्केट बैल बाजार या ठिकाणी. वासरं पाहू शकता तुम्ही, वासरं चांगले आहे, गावरान खिल्लार जातीचे जे वासरं आहे मित्रांनो. 70,000मध्ये होऊन जाईल कमी जास्त? कमी जास्त होऊन जाईल असं आहे का? मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे? असं आहे का? नाव काय तुमचं? जाऊ द्या.
सायसिंग.
हा.
सायसिंग.
रायसिंग पावरा का? मित्रांनो, रायसिंग पावरा चोपड्या आहे, ते शेतकरी आलेले, त्यांची बैलजोडी आहे मित्रांनो. तसंच जर बैलजोडी जर खरेदी करायची असेल तर एक वेळेस त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. जोड तुम्हाला पूर्ण मागून पुढून दाखवून देतो मी कव्हर करून आपल्या चॅनलच्या माध्यमातून. गावरान खिल्लार जातीची बैलजोडी आहे मित्रांनो. तसंच म्हणजे आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. तसंच जय खानदेश, जय किसान शेतकरी बांधवांनो.